नमस्ते भारत आपण बघत आहात महाराष्ट्राचा रणसंग्राम मी विजय खवसे सध्या मी हिंगणा विधानसभा क्षेत्रामधील वाडी या शहरात आहे आणि वाडी या शहरामध्ये काय समस्या आहे काय विकास झाला तेच लोकांच्या मनातून जाणून घेण्यासाठी मी वाडी या शहरामध्ये आलेलो आहोत तर नक्कीच काही लोकांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेऊया काही नागरिक सुद्धा आहे आपण बघू शकता या एका रिक्षावर बसून आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण वाडीमध्ये काय समस्या आहे कुठल्या तुम्ही

देशातून लोक येतात त्या लोकांसाठी काही सुविधा झाल्या नाही झाल्या सुविधा काहीच नाही हा सुविधा पाहिजे म्हणजे बाराच्या आम्हाला विचारतो कुठे जायचं आहे का जायचं आहे हा तुम्ही अमाली करता का हो हमाली करतो रिक्षा चालवतो अमालीमध्ये भेटते काही काय माहिती बेरोजगार आहे दादा काय काय समस्या आहे एक तर बारचे लोक येते त्याच्यासाठी ना बाथरूम आहे ना संधाची सोय आहे पाणी भिचलेले पाणी नाही आहे पाच रुपये दिलेल्या पाणी नाही भेटत त्या लोकांनी साधारण पाणीचा विकास झाला नाही तसा झाला आहे तसा झाला नाही जसा पाहिजे तसा झाला नाही आता खडगाव रोडवरील मी हा ट्रान्सपोर्ट एरिया आहे आणि या ट्रान्सपोर्ट एरियातले तुम्हाला रस्ते मी दाखवतो हे बघा हे रस्ते गेली अनेक वर्षापासून जसेच्या तसेच आहे आणि पावसाळ्यामध्ये जे आहे इथले जे ट्रान्सपोर्टर मध्ये गाड्या घेऊन येणारे राहतात त्यांना खूप मोठा मानसिक त्रास होतो आहे इसोबत कई वाहन चालक वाहन भैया पूरा रोड पर चल इधर आओ ना इधर आओ ये पूरा ट्रांसपोर्ट एरिया है हाँ। क्या बताएंगे रास्ता बना ही नहीं है ये ये मतलब पहले से इसके पैसे खा गए ये लोग कौन खा गए कौन खा गए बोले तो जिसने ये रोड बोलते हैं कि बना के रखाया करके हाँ रोड बना नहीं है ये ये गिट्टी तक नहीं है यहां पर में ये देख लो हमने मुरूम डाल डाल के ला के रखे हमारे यहाँ के जो नेता वेता लोग ये करते नहीं कुछ नहीं कुछ भी नहीं करते भैया अभी चुनाव है को हाँ तो अरे तो चुनाव है फिर भी नहीं तुम्हारे हाथ में बटन बटन हाथ में हाँ है। है। हा, तो है ना हमारे हाथ में इधर में इधर वो देखेंगे हम हाँ। जब तक नहीं होगा ये सवाल तुम ऐसे देखते बोल रहे हो करके वो भी बोलते थे देखेंगे पाँच साल के देखते देखते करीब दस साल पाँच साल नहीं भैया मेरे को तीस साल हो गए तो वही तो बोल रहे कि बटन तुम्हारे हाथ में इस बार में निर्णय क्या लेंगे तुम भैया जो बनाएगा उसको देंगे चुन के हम तो अभी तक के बना के नहीं दिया क्या नहीं दिया बना के इसने नहीं दिया अरे जो भी है देवेंद्र फडनवीस खड़ा था आमदार बनाए यहाँ से उसने नहीं बना के दिया है, आ, है। आ, समीर मेघे है।, है समीर मेघे ने बना के नहीं दिया है और किसका भरोसा करू मैं अब है हमारे गाड़े भोड़िया है भैया हम रोजी रोटी कमाते हैं है, रोड बनाए नहीं बनते कितने सालों से। अरे सर हम क्या बोल रहे हैं वाले है तो, तो हम वो, मा... माल भरते तो बहुत दिक्कत जाती है बहुत दिक्कत जाती है अभी चुनाव हुआ बटन तुम्हारे हाथ में है बीस तारीख को हाँ तो बोलो तो क्या करना था कौन सा मुद्दा रहेगा वोट करने का तुम्हारा हाँ तो करेंगे ना तो कौन बनाएगा कौन रोड रोड कौन बनाएगा तो उसको चुनके देंगे हम अच्छा ऐसा हाँ। है तुमको कैसा मालूम कि यही बनाएंगे और उनको चुन के देना है आ, नहीं नहीं ऐसा कैसा नहीं भैया बोलो ना कौन बना के देंगे ऐसा अरे हम कैसे बनाए रोटी बनाया सर पिछले हाँ। बीस साल से रोटली बनाए जैसा है वैसा ही है रोटली हाँ। आज हम यहाँ पे गाड़ी चलाते रोड पे ड्राइवर हाँ। है हम गाड़ी हाँ। चलाते जैसी रास्ता वैसी से आज तक नहीं बना सर बटन अभी बीस तारीख को तुम्हारे हाथ में है वो हम चुपचाप में करेंगे सर अपने हिसाब से करेंगे करेंगे हाँ बिल्कुल मुद्दा यही रहेगा मुद्दा यही रहेगा विकास अभी तक का विकास नहीं, नहीं दिया आज तक सिर्फ मट्टी के लिए अभी बाकी कुछ नहीं बच्चों को चुनको दिया है यहाँ पर मैं लेकिन किसी को भैया किसी ने नहीं दिया है बोलेंगे तो बात तुम्हारी वो लोगों तक के पहुँचेंगे क्या समस्या है करके हमारे को कितनी दिक्कत है भैया मालूम है अरे हम तो साला पाच सौ रुपये कमाते है, यहाँ पर में और एक टायर फुट गया है दो हजार का टायर लगता लागता नक्कीच ट्रान्सपोर्टर एरिया है आणि ट्रान्सपोर्टर एरिया मध्ये जे आहे एक महत्वाची समस्या म्हणजे ही रोडची समस्या आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे वाहन चालत राहतात पण रस्ते मात्र या ठिकाणी अजूनपर्यंत झालेले नाही आहे त्यामुळे जे इथले जे नागरिक आहे जे वाहन चालक आहे रस्ते आहे बघा किती मोठे मोठे गोटे निघालेले आहे आतापर्यंत या रस्त्याकडे का दुर्लक्ष करण्यात आलंय हा एक प्रश्न मोठा या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणखीनही काही लोक आपल्या सोबत आहे हा बोलो ना दादा मी का म्हणलं दादा हा बोला बोला देवेंद्र फडणवीस ना दादा हां राजू बडदे तुम्ही ना मागच्या वेळेस फोन केला बरोबर आहे दो दो हो ना दवेंद्र फोडून हा कोणाला फोन केला दवेंद्र फोडणीस ना राजू वर्धे घेस मिस इतर हा इच्छा इथचं काम नाही होऊन काम नाही होऊन आले इच्छा हो नाही उरलं हो नाही मला काम आलो मला सांगा हे ओळून देताना लोकांना नेत्यांना आता मग लोक करायला पाहिजे ना इथचं मग आता वीस तारखेला बटन तुमच्या आता ये ना आता मग कोणाला द्या कोणाला द्या म्हणजे तुम्ही ठरवा ना तुम्ही ठरवाल मी तुम्ही कोणाला देणार आहे कोणाला देऊ आम्ही सांगणार तुम्हाला तुम्हाला मग मग कोण का विकास करून बा तुमचा म्हणून आता या ठिकाणी या ठिकाणी समीर मेघे उभा आहे रमेश बंग उभा आहे वंचित चे ते अनुरुद्ध शेवाडी उभे आहे तुम्हाला कोण वाटत ठाकरे बी आहे तिथं हाय ना बरोबर आहे तुम्हाला कोण वाटत या नेत्यापैकी काम करू शकते आम्ही कोणाला येऊ शकतो आम्हाला रोड पाहिजे अच्छा स्पष्ट ठीक आहे कोणाने देऊ शकतात मग ते असं ते त्यांचं म्हणणं आहे नक्कीच काही आणखी काही लोकांसोबत बोलू आपण तुम्ही काय समस्या आहे तुमची पार्टी कोणती आली तर यावर बनतच नाही बनतच नाही दरवर्षी मतदान करतच हा त्याच्या तळ्यात लागेल ना त्याच्या तळाच लागल यावर्षी काय निर्णय आहे मग तुमचा आता ते ज्याला द्यायचं आहे त्याला देऊ चांगलं काम तर इथे आमदार जे होते दहा वर्षापासून समीर मेघे यांनी चांगलं काम केलं ना वडीत हा हा रोड काही वर्ष झालं जशाचा तसाच जशाचा तसाच हा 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 इधर क्या हो गया इधर कि तुम किधर राहते हा कुठं राहता तुम्ही टेकरीवाडी हे रोड अपनाच हे जाणे जाने में तकलीफ होती हे रस्ता पैदल जाने के लिए आदमी आहे तकलीफ है हाय मैं जाता पैक मारने के लिए देसी के आला पानी में इतना ला फंसता मैं यहाँ पे कभी पैक मारता मारता बाबा हमारी काम करता पचीना ऐसा गाय था मैं ऐसा पचीना आ, आ, जाने में रास्ता व्याड़ी का विकास नहीं हुआ अभी तक तो कुछ क्या हुआ कुछ नहीं है कितने बार आए कितने बार विकास किया ना बहुत में किया नहीं मेरे वोटिंग है ना वोटिंग है सोनमा नगर में है अभी सोनमा नगर में किसको भी मार दूंगा नहीं तो लाल बटन दबा दूंगा देशी पिऊन ना दे, दे। तर नाही बोलू नाही आम्ही जाऊंगा पॅक मारणे झोट नाही बोलू सच्चाई में येत नको जाऊ ना देशी काय नाही होत ना पच नाही नाही आमचा कसा आहे पाच मिनिटा मिनिटामध्ये आमची उतरून जाते पछिना पचीना काय हानिकारक आहे ना दारू पिण काय नाही हानिकारक कशीच नसे राहिमागाने प्याव लागते मत्तानाच्या दिवशी नको घ्याल नाही बंदी नाही ना टी शर्ट दाखवून ठेवू का

बाईकवाले तुम्ही का? बुटा काका आहे तुम्ही इकडले का नाही बाबा हे समस्या म्हणजे काही वर्षापासून आहे सुटून राहिली अनेक आमदार येतात जातात नगर परिषद टॅक्स घेते वाटते इकडलं रस्ते खाऊन नाही होत बाबा काय माहिती काही समजायलाच नाही ना सर आम्ही म्हणतो सर्व रोड झाले बाड कोणतो वीस तारीख किले बटन तुमच्या हातात आहे निर्णय तुमच्या हातात आहे काय म्हणते तुमचं इकडे निर्णय निर्णय आता आता निवडून काय झाले होईल तुम्हाला काय जो समजा निवडून आल्यावर बी समजा काही काही करू शकणार नाही बाबू नाही करू शकत मेघे नाही करू शकत कोणीच नाही करू शकत मला माहिती हे रोडचं काम कसं आहे मला आहे का झाला दुःख खरोखरच आहे आमदार खासदार पुरे पैसे खाते ह्या रोडचे पण रोड नाही बनवून तीस वर्ष झाले आहे जसा तसा बरसात मध्ये येऊन फक्त तुम्ही पैदल चालून दाखवा मला ह्या रोड ना अरे आम्ही आमच्या गाड्याने चालत ह्या रोड नंबर सात मध्ये समीर मेघेनं इकडे विकास केला म्हणते मग इकडे का के नाही केला मग ह्याचे पैसे गेले कुठं मला सांगा तुम्हाला टॅक्स भेटून राहिला सर्व मिळून राहिला मग याच काम विषय मला सांगा तुम्ही पण हे जे तुम्हाला चालकाला त्रास होत आहे हे ट्रान्सपोर्टर आहे मोठे मोठे हे बोलले कम्प्लेट केलेले आहे तुम्हाला एकीन जर नसन तर मी आता दाखवतो तीन कम्प्लेट केलेल्या पण याचा जवाब नाही आलेला आहे समीर मेघेकडे रोडची कोणची आपलं आमदाराकडे समीर मेघेकडे के नाही केलेली आहे याच कोणाचं काम आहे हे महानगरपालिकेचा आहे नगर परिषदचा नगर आहे आनंद किपलानी म्हणून सन्यानी बघा म्हणा तुम्ही आज भी अगर नसन केले तर पुऱ्या ट्रान्सपोर्टची ची कम्प्लेट माय म्हणणं हे आहे तपली कामाले आहे वीस तारखेला तुम्ही सगळे लोक काही निर्णय घेणार आहे कोणतं आम्ही आमचं आता घेऊ घेणार हो आम्ही आमचा निर्णय घेऊ आमचं काही इश नाही आहे ना काहीच नाही काही भेटून आलं ना आम्हाला मजुरी मजुरी करणं आहे पोट भरणं हां ह्या रोड न तुम्ही आता मला सांगा पाचशे किलो महालगर भरलाय गाडीतनी तो गाडी जाते का हे नाही जात हा मग नुकसान होते गाडीचं गाडीचं नुकसान म्हणजे भाऊ पाहून घ्या नाशेची ट्रिप हजार रुपये खर्च मग काय करणार आहे म्हणून राहिलो आम्हाला तकली पैसे देऊ आता लाडक्या बहिणीची घरी भेटले लाडक्या बहिणीशी आम्हाला मतलब नाही आहे अरे काय काय म्हटलं लाडका बहिणीला पैसे भेटून राहिले लाडका भाटवाले भेटून राहिले का लाडक्या मग बहिणीला देऊन राहिले तर लाडका वाटवायला कोण दे पैसे राहू का नाही राव नाही राह मग बहिणीला कस देऊन राहिले लाड भाटवा का भाडीत नाही गेला का भाटवा बरोबर आहे ना या रोड न माल का रिक्षावाला अगर ना तर रिक्षावाला बी रोड जाऊन रिक्षावाल्याला तपली का पैदलवाल्याने जायचं आहे आता वीस तारखेला बटन तुमच्या हातात आहे लाल बटन आहे ना आपल्या हातात लाल बस लाल बटन आपल्या हातात आहे आता बिलकुल लाल बटन आहे आपल्या हातात आता

आम्ही मेहनत कुठं करून राहिलो एवढा मोठा पूल झाला किती मोठा पूल झाला अरे त्या पुलाशी काय आम्हाला आम्हाला पुलाशी पुलाचे मतलब नाही आम्हाला हा रस्ता पाहिजे ह्या माले कमावता धन आमचं हे आहे ट्रान्सपोर्ट कुणा कोणाला लाईन आहे ह्या लाईनला आहे अर्ध तर चाललं गेलं लाव्याला आणि आम्ही काय कमाव इथं घंट्या साऱ्या सकाळच येऊन बसलोय इथं एक रुपयाची पाहुणी पट्टा नाहीये काय होती मग कस फ आता पाह ना तुम्ही महागाई महागाई सस्ती नाही महागाय कांदा काय भाव आहे छत्तीस रुपये किलो तेलवर वाढवलं हा तेल वाढलं का छत्तीस रुपये किलो तेलावर हा गॅस सिलेंडर तर कमी केलं ना कोण केलं कमी अकराशे रुपये सिलेंडर घेऊन राहिले आमच्याकडून अकराशे अकराशे आणि बावीसशे रुपये तेलाची बिमा बावीसशे झाला बावीसशे केला बावीसशे मग अरे तर आम्ही गरीब तो मेलो ना सगळे जे आहे ना कामगार लोक आहेत रोज आपली इथं गाड्या घेऊन येतात आणि इथं रोजी भेटली तर ठीक नाही तर मग गाडी वापस घेऊन जातात सकाळ पासून बसूनच होते हे सगळे मग समस्या भरपूर आहे महागाई भरपूर आहे रस्ते नाही आहे मुळे यांच्या गाड्याही खराब होते तोही झटका बसते एकंदरीतच जे आहे विकास जरी झाला असेल पण मात्र वाडीचा जो ट्रान्सपोर्ट एरिया आहे त्यापर्यंत अजून विकास पोहोचला नाही आहे त्याच्यामुळं हे सगळे जे चालक आहे नाराज आहे आणि आमदार पालबी आहेत सगळे चालक मालकच आहे तुम्ही लोक मी ड्रायव्हर आहे चालक मालकच आहे तर हे सगळ्या लोकांची नाराजी आहे कारण रस्ता रस्ता असण खूप चांगलं आहे कारण रस्ता जर नसला तर गाड्याच्या सुद्धा गाड्याचं सुद्धा नुसतं नुकसान माझी गाडी पाचशे किलो माल नेते आणि मी उभाच राहीन त्याचा आठशे किलो जर माल जर असला तर ह्या रस्त्यानं तुम्ही जाऊन दाखवा जाता कारने। भाए भाए मनों मनों का तुम्ही तुमची कार नाही सुरू अरे तर येणारच आहे ना तो तुम्ही केलंच नाही ना काही नाही केली ना दिसू राहिले मग अरे मला करावं लागते सारे जनतेसाठी लेबर आहे सगळे आहे ड्रायव्हर आहे गाड्यावाले आहे असं आहे का केलं ज्याच्या लक्ष नाही देत त्याच्यावर कोणाचा कोणा कोणीच नाही देत भाऊ इकडं पा ज्याच्या हातात गेले पैसे त्याच्या हातातच गेले बाकीचे खाऊन बसले आपल्याला म्हणणं आहे का समीर मेघे भाऊला निवडून द्यायच हाय पण याची तरक्कीच नाही केली तुम्ही ना तर कसं निवडून द्याव कोणाला मला हेच नाही विचार समजा बरोबर आहे बरोबर आहे आम्हाला कोणी पाचशे किलो माल तर देणार नाही नाही तर सकाळ पासून संध्याकाळ पर्यंत तर घरी गाडी न्याय लागते वापस एक एक रोड कमा रे गरीबो के नुकसान हो रही वो कोण देख रहा साप लोक बोलते माल यहा रख तेरा टायर फुटे तेरी गाडी टूटे हमको मत बोल ट्रॅफिक मे झगडा गाडी का हो रहा नोट कमाने वाले कमा है कि नहीं है ये परेशानी है देखो ना ये और जब अरे जब टैक्से नहीं भरे थे तो पूरे स्कूल हारको को, को उसको ताला मार दिए थे आप कहा चले गए बारे बारे बारे। है कोई गरीबों के माँ बाप चुनाव है अभी अभी बटन तुम्हारे हाथ में है हमारे हाथ में गाड़ी का बटन हमारे हाथ में वो क्या है चुनाव होने का होनेरिंग रहे हाथ में बटन अभी है इधर में रहेंगे अभी चुनाव है बटन हमारे हाथ में है तुम्हारे हाथ में क्या है तो मटन तुम्हारे हाथ में हड्डिया तुम्हारे हाथ में है है कि नहीं है भी नाराजी दिख रही सर नाराजी अरे नाराजी नहीं है मर रहे हम क्या करेंगे सर यहाँ मर रहे हैं अभी पच्चीस तीन साल से है मर रहे है, अभी देखो क्या है अच्छा, अभी अभी कुछ कांड हो ना तो अभी पुलिस आ जाती अब भी एक्सीडेंट कभी होगा भीड़ गई गाड़ी गाड़ी पर ये जमाने से रोड खराब हो रहा है ये जनता देख रही कुछ भी नहीं है सांगू को ना ले दुख मिले ऐसी बात है ये विकास तो बड़ा हुआ बोलती वाड़ी हु का पर विकास अब विकास है कि क्या करने आप क्या करेंगे विकास है तो बकस ही बकस दिख रहा है अरे तो। भाई अभी तो तुमको सब मिलेंगे जब विकास सर को मिलने को जाओ तो चौकीदार गेट पर रहता साफ आयर के बाद में आ जाना तो वाला विकास नहीं बोल रहे हैं वाड़ी का विकास वाड़ी का बोलो कौन था बोला हम पर जो भीतरी वो बता रहे हैं हम पर जो बेतरी हो चाळीस हजार रुपये जेवढे टायर कीच आहे खरं आहे कारण वाडीचा विकास झाला तसं बोलल्या जाते पण काही ट्रान्सपोर्टर एरिया मध्ये जर आपण रस्ते बघितले ना तर दयनीय अवस्था आहे थोडा रस्ता जाम नाही झाला पाहिजे हो चला धन्यवाद हो चलो धन्यवाद आपचायगे जन जनता तक तुम्ही पण स्कूटर आपले गाड्या दोन चार रस्ता खूप खराब आहे आपला रस्ता बनला पाहिजे बनला पाहिजे हे आपल्या मेगे साहेबांनी विनंती आहे हे बनून द्या आम्हाला आतापर्यंत तर मेघे साहेबच आमदार होते ना आता निवडणुकीच्या सोडी विनंती करू राहिले का तुम्ही आतापर्यंत नाही केली विनंती प्रॉब्लेम खूप आहे ना बरसात मध्ये पूर्ण पाणी वगैरे साचते म्हणणं त्याचा विनंती आतापर्यंत केली असती तर झाला असता रस्ता झाला असता पण आता आणखी करायला पाहिजे ना आणखी तरक्की करायला पाहिजे ना काही ना काही अच्छा बस ही अपेक्षा आहे आपली अच्छा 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 तुमची हो भाऊ तुमची काय अपेक्षा रोड व्हायला पाहिजे लवकर रस्ते तर व्हायला पाहिजे पण नाही ना याचं काय बघू ना काय करणार ते वीस तारखेले बटन तुमच्या हातात आहे ते ते बघून हे नक्कीच रस्ता पुन्हा दाखवूया आपण एकदा हे रस्त्याला चालत चालत जातो आम्ही या रस्ता बघू शकता तुम्ही हा झुम करून दाखवा पूर्ण हा असा रस्ता आहे वाडीचा कि म्हणजे पूर्ण हा जेवढा ट्रान्सपोर्टचा एरिया आहे पूर्ण हा जो आहे म्हणजे अजूनही खडखड रस्ता आहे पाऊस जर आला तर मात्र इथली परिस्थिती ते भयानकच होते पण अजूनपर्यंत इथल्या स्थानिक लोकांनी ने, नेत्यांनी ने म्हणा की इथल्या आमदारांनीसुद्धा या रस्त्याकडे का दुर्लक्ष केलं अशीच जनतेची मागणी आहे तर नक्कीच आम्हीसुद्धा समस्या काय आहे जाणून घेण्यासाठी वाडीमध्ये आलो होतो पण वाडीच्या ट्रान्सपोर्ट एरियामध्ये एकदम दयनीय अवस्था आहे लोकांची मात्र खूप मोठी नाराजी आहे या याकडे आ, विकास करावा अशी त्यांची मागणी आहे रस्ते झाले पाहिजे हीच त्यांची मागणी आहे मोठा ट्रान्सपोर्ट एरिया असल्यानं पण नक्कीच बटन आता वीस तारखेला तुमच्या हातात आहे हे बघू शकता हा ऑटो जो येत आहे ना आता हे रस्त्यानं खडतड भागामधून असं येत आहे तो बघू शकता हा रस्ता तर आहे चालकांचीच चालकांची सुद्धा चालकांची मोठी या ठिकाणी चालकांना सुद्धा मोठी कसरत करावा लागते या ठिकाणी मोठी कसरत करावी लागते म्हणून नाराजी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी थी दिसून आलेली आहे लोकांची तर नक्कीच वीस तारखेला बटन तुमच्या हातात आहे मतदान केंद्रावर जा आणि बटन दावा कोणाची दावा ते आम्ही तुम्हाला सांगणार नाही पण मतदानाचा जो अधिकार संविधानाने दिला आहे तो तुम्ही अवश्य बजावा आणि तेवीस नोव्हेंबरला जो आहे हिंगणा मतदारसंघातील आमदार कोण बनणार हे तेवीस नोव्हेंबरला स्पष्ट होईलच तोपर्यंत बघत रहा डब्ल्यू एस न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद नमस्कार